ओ साहेब,
दोनच घेतले ना, दोन नंबर.
त्याच्यावरून हलका फुलका माझा आहे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं. ओ, माझं नाव आहे साहेब, दोन मिनिटं, माझं नाव. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अतिवृष्टीवर. सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. तरी देखील माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. ते मध्ये त्यामध्ये कोकणाला एन डी आर एफमध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळाले. बहुवार्षिक शेती बावीस हजार पाचशे रुपये मिळतात. कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे, भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये मिळाले. आपण अतिवृष्टीचा निकष लावतो. अतिवृष्टी ही जी आर, अतिवृष्टीचा जी आर हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार. तर त्या जी आरनुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. तर कोकणाला आठ हजार सातशे सत्याहत्तर का आणि बहुवार्षिक जो रेट आहे बा बावीस हजार पाचशे, कोकणावर अन्याय कशासाठी? तो दुरुस्त होणार का? आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो जी आर आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का? हा प्रश्न नंबर एक. प्रश्न नंबर दोन, वॉटर ग्रीड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होत आहे असं
तुम्ही दोनच लवकर प्रश्न विचारा म्हणजे ते उत्तर देऊ शकतील.
माझा एकदम छोटा प्रश्न आहे वॉटर ग्रीडचा.
हा, येस, उत्तर देऊ द्या ना आधी, उत्तर देऊ द्या मंत्री महोदयांना.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राणे साहेबांनी कोकणामध्ये जिरायती जमिनीला साडेआठ हजार रुपये आणि बागायत जमिनीला सतरा हजार आणि बहुवार्षिक पिकांना साडेबावीस हजार रुपये. त्यांचं म्हणणं असं आहे की बहुवार्षिक पिकाला जेवढी मदत किंवा बागायत पिकाला जेवढी मदत देता तेवढी मदत जिरायत पिकाला का देत नाही? हो, अतिवृष्टीचंच चाललंय ना, अतिवृष्टी झाल्यावरच आपण मदत करतो. नाही, अतिवृष्टीचंच उत्तर देतोय. अतिवृष्टीला जी मदत आपण एन डी आर एफच्या निकषानुसार देतो, मुळामध्ये ही जी मदत आहे ही एन डी आर एफनं जे निकष ठरवले त्या निकषानुसार आपण मदत देतो. बर बा सन तेवीस ते आता पंचवीस सव्वीस पर्यंत आपण हे जे दर आहेत या दराप्रमाणे आपण शेतकऱ्यांना राज्यामध्ये मदत देतोय. परंतु या वेळेला राज्य सरकारनं एकूणच राज्यामधला अडचणीत आलेला शेतकरी मे महिन्यापासून तब्बल ऑक्टोबर महिन्यापर्यंत तब्बल सहा महिने पाऊस हा सर्वदूर राज्यामध्ये पडत होता आणि म्हणून या राज्यामध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्याकरता रब्बी हंगामाकरता अतिरिक्त दहा हजार रुपये प्रति हेक्टर हे मदत देण्याचा निर्णय घेतला.
दहा हजार
हे सोडून ज्यांची जमीन खरडून वाहून गेली, आपण प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये देतोच, परंतु त्या व्यतिरिक्त आपण प्रति हेक्टर तीन लाख रुपये मनरेगा अंतर्गत देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने घेतलेला आहे.
प्रति हेक्टर तीन तीन लाख रुपये.
त्याच्याबरोबर आ मिळणार मदत सुरू आहे ना, मी मदत सांगतो आपल्याला, सांगतो मी, ऐकून घ्या साहेब, ऐकतो ऐका, अरे ऐका ना माझं, मी उत्तर देतो ना साहेब,
सन्मान्य सदस्य आपण खाली बसा, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
जरा माझं ऐकता का साहेब, माझं ऐका जरा तुम्ही. नाही, ई के वाय सी मुळं शेतकऱ्यांना मदत मिळायला उशीर होतो, म्हणून आपण ॲग्रीस्टॅकचं जे फार्मर I D आहे ते आपण वापरण्याकरता किंवा ते आपण या मदतीकरता ग्राह्य धरलं. त्या पद्धतीनं तब्बल पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक, म्हणजे माझ्यापाशी आकडेवारी आहे, म्हणजे आपण साधारण खरीप हंगामामध्ये एक ल एकशे बत्तीस लाख शेतकऱ्यांना दहा हजार सातशे सोळा कोटी आणि रब्बी एकशे चार लाख शेतकऱ्यांना एकशे चार पॉईंट अठ्ठेचाळीस तब्बल नऊ हजार सहाशे अकरा कोटी रुपयाची मदत ही आपण मंजूर केली. ही मंजूर करत असताना म्हणजे ही एकूण मदतीचा मंजुरीचा आकडा आहे आपला वीस हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये. यापैकी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे <clears throat> खरीपाकरता एकोणनव्वद लाख म्हणजे एक तब्बल नव्वद लाख शेतकऱ्यांना सात हजार एकशे छप्पन कोटी रुपये, त्याचबरोबर रब्बी मदत म्हणून पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना साधारण सहा हजार आठशे चौसष्ट कोटी रुपये, म्हणजे तब्बल म्हणजे तब्बल चौदा हजार कोटी रुपयाची मदत, म्हणजे तब्बल म्हणजे वीस हजार कोटी रुपयाची मदत आपण मंजूर केली आणि तब्बल चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या डीबीटीद्वारे डायरेक्ट खात्यावर आपण जमा केले.
मंत्री महोदय बोलतात, खाली बसा. सन्मान्य सदस्य खाली बसा आपण, खाली बसा आपण, आपण खाली बसा आपण. मंत्री महोदय बोलतायत, त्यांचं उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या त्यांचं.
आता माझ्याकडं अगदी जिल्हावार म्हणलं तरी साहेब आकडेवारी आहे.
हा जिल्हावार आकडेवारी माझ्याकडे. आपण जर कोकणातल्या ऑक्टोबर महिन्यातल्या अवकाळी पावसाचं जर बोलत असाल तर त्याची मदत काही अद्याप आपण दिली नाही, कारण खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाची मदत आपली आत्ता सुरू आहे.
ऑक्टोबर
मी आपल्याला नम्रपणानं सांगतो की जे ऑक्टोबरमध्ये अवकाळी जर आपला तो विषय असेल ऑक्टोबर अवकाळीचा, तर निश्चितपणानं ती मदत आम्ही डिसेंबर नंतर, कारण डिसेंबरपर्यंत हे सगळे जे उर्वरित पैसे आहेत हे डिसेंबरपर्यंत सगळे वर्ग होतील, कारण ई के वाय सी तब्बल सहा लाख शेतकऱ्यांच्या ई के वाय सी राहिल्या, काही पाच लाख शेतकऱ्यांच्या ई के वाय सीचे काही प्रूफ राहिलेत, त्यामुळं ते होणं बाकी आहे.
सांगा ना त्यांना.
अशा वेगवेगळ्या कारणामुळं ते सगळे प्रोसेस पूर्ण व्हायला साधारण डिसेंबर एंड उजाडेल. आणि कोकणातल्या अवकाळी पावसाचे आता पंचनामे त्याचे सगळे अहवाल आम्हाला विभागाला प्राप्त होत आहेत. डिसेंबर नंतर ताबडतोब ताबडतोब म्हणतोय हा एक जानेवारीपासून आम्ही कोकणामध्ये ऑक्टोबर महिन्यात जे अवकाळीनं नुकसान झालं याचं याचं नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं शेतकऱ्यांना देऊ.
उत्तर होऊ द्या ना, उत्तर तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या, संपूर्ण पूर्ण होऊ द्या उत्तर. सन्मान्य सदस्य विजय,
अध्यक्ष महोदय, मी जे काही सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जे अतिवृष्टी झाली,
सन्मान्य सुरेश प्रभू बोला. एक मिनिट, एक मिनिट, सदस्य खाली बसा, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, या की जे कोकणाची माहिती सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत त्याच्या बाजूला आमचे तीन कोकणातले मंत्री बसलेत. मी त्यांचे चेहरे सारखे बघतोय. शेवटी कोणत्या पक्षाचे असल्यापेक्षा कोकणाला खरोखर न्याय मिळतो की नाही हा सगळ्यांचा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आज ते असं म्हणतायत आणि मीही म्हणतोय की या मागच्या वेळेला अठरा मे पासून कोकणात सतत अतिवृष्टी होते, तो अतिवृष्टी होते आणि तेव्हापासून शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालंय. ते आज मितीपर्यंत म्हणजे परवा जेव्हा पाऊस थांबला तेव्हापर्यंत त्या शेतीचं नुकसान झालं, भात शेती कुसली गेली आणि अशा वेळेला पंचनामे झालेले आहेत. वारंवार कोकणातल्या शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केलेली आहे आणि आतापर्यंत एक रुपया देखील कोकणातल्या शेतकऱ्यांना मिळाला नाहीये हे आपण सांगताय. आणि त्यामुळे कोकणावरती त्या सरकारने अन्याय केलाय की काय असा माझा प्रश्न आहे.
नाही
चला बोला, विजयसिंह पंडित बोला आपण. सन्माननीय सदस्य विजयसिंह पंडित.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
मी सर्व.
अध्यक्ष महोदय
अरे पाच मिनिट एवढं होऊ द्या ना, लक्षवेधी तर होऊ द्या ना म्हणा, एवढी लोक उभा आहे तिथं.
सांगतो ना, उत्तर देतो.
हे लक्षवेधी होऊ द्या, मी येतो लगेच.
अध्यक्ष महोदय
ते म्हणतात, मी म्हणलं लक्ष होऊ दे, लक्षवेधी होऊ द्या ना एवढी म्हणलं.
देतो देतो देतो.
ते कोणते कोणते हा
अध्यक्ष महोदय, नाही राखो, उत्तर आहे ना माझ्या.
हा, ठीक आहे, बोलतो मी. हा हा
अरे उत्तर आहे माझ्याकडं, थांबा. अध्यक्ष महोदय, अध्य अध्यक्ष महोदय, कोकणाकरता साधारण आपण खरीपामध्ये चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना चाळीस कोटी बहात्तर लाख रुपये आपण मदत दिलेली आहे.
थांबा, ही लक्षवेधी होऊ द्या मला, लक्षवेधी होऊ द्या मला.
माझ्याकडं
चला मंत्री महोदय लवकर उत्तर घ्या.
तालुके पालघर जिल्हावार सांगतो, जिल्हावार पालघरमध्ये शेतकरी संख्या आहे एक्केचाळीस हजार, मदत वितरित केली अकरा कोटी दहा लाख. त्याचबरोबर रब्बी करता चौतीस हजार शेतकऱ्यांना नऊ कोटी सेहेचाळीस हजार.
नारायणराव, अतिवृष्टीची लक्षवेधी चालू आहे, थोडस
रायगड जिल्ह्यामध्ये चौदा हजार शेतकऱ्यांना तीन कोटी एकोणसत्तर लाख. त्याचबरोबर रब्बी करता बारा हजार शेतकऱ्यांना तीन कोटी एकसष्ट लाख.
नाही नाही आता नाही.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन हजार शेतकऱ्यांना चौतीस लाख. हो, आणि रब्बीमध्ये दोन हजार शेतकऱ्यांना साधारण दोन हजार नाही वीस हजार, सॉरी वीस हजार, सॉरी वीस हजार, वीस हजार, वीस हजार, वीस हजार शेतकऱ्यांना हे पॉइंटमध्ये लाखात
येतो आता कोकणात.
किती मिनिटं झाली लक्षवेधी चालू करून?
लिहिलंय, त्यामुळं थोडंसं मिस्टेक झाली. रत्नागिरीमध्ये वीस हजार शेतकऱ्यांना साधारण आपण सत्तावीस लाख रुपये दिले.
मंत्री महोदय थोडक्यात घ्या उत्तर.
सिंधुदुर्ग साधारण चोवीस लाख रुपये मध्ये, चोवीस लाख.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्ष महोदय एक मिनिट, मला अध्यक्ष महोदय एक अध्यक्ष महोदय एक मिनिट.
आता
आमचे सदस्य सुनील प्रभूजींनी उठून असं व्यक्त वक्तव्य केलं की ह्यांच्या बाजूला तीन तीन कोकणातले मंत्री, त्यांचे चेहरे बघा, काय लिहिले आमच्या चेहऱ्यावर अध्यक्ष महोदय. एक आणि ह्यांना आदरणीय सुनील प्रभूंना सांगेन, आमच्या सरकारने जेवढी मदत कोकणाला केली आहे ना, ह्यांचे मुख्यमंत्री असताना अर्धी पण मदत केली नाही.
ठीक आहे, सध्या ठीक आहे, ठीक आहे, चला.
ह्यांच्या घरा ह्यांच्या पक्षातले मुख्यमंत्री होते तेवढे केले विचार आमच्या कोकणाला मदत. नुसते पर्यटक म्हणून यायचे आमच्याकडे, नुसते पर्यटक म्हणून यायचे आणि काय कोकणाचं हे बोलतात आम्हाला, हे बोलून दाखवतात कोकणाचं आम्हाला.
आता काय लावलं?
काय आमच्या चेहऱ्या.
सन्मान्य मंत्री महोदय नितेश राणेजी, सन्मान्य सदस्य सुनील प्रभूजी, मंत्र्यांनी पण बसा, हे बरोबर नाही. बसा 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 बसा. मंत्री महोदय
असं
विचारायला काय चर्चा आहे?
करा, तुम्ही चालू करा.
नुसतं पर्यटक
मुळामध्ये
हे बघा, मंत्र्यांनी पण मंत्र्यांनी पण चिंता मंत्र्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे,
म्हणून यायचं, फोटो काढायला तेव्हा यांचे मुख्यमंत्री आणि आम्हाला सांगतात.
नाही, मी चिंता नाही करत.
सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे. अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो. बसा.
मुळामध्ये अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय को कोकणामध्ये नुकसान पावसाळ्यामध्ये तितकंच कोकणामध्ये
आता उरका तुम्ही उत्तर, लवकर उरका. मी रेकॉर्डवरनं काढतो, बसा. मी रेकॉर्डवरनं काढतो, बसा. ठीक आहे, काढतो, बसा.
देतो ना. नाही नाही कोकणामध्ये खऱ्या अर्थानं नुकसान झालं ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरची मी सुरुवातीलाच सांगितलं की अद्याप मदत आम्ही दिलेली नाही.
ठीक आहे,
आणि सगळ्यात जास्त नुकसान ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कोकणातलं झालं आणि त्याची मदत आम्ही देऊ असं सांगितलेलं आहे.
ठीक आहे,
आणि ती एक जानेवारी एक जानेवारीपासून एक जानेवारीपासून देऊ, एक एक जानेवारीपासून मदत देऊ आम्ही
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक दोन,
हे दोन मध्ये आमचा सहभाग आहे चर्चेत. अध्यक्ष महोदय,
लक्षवेधी क्रमांक तीन कोणाची आहे? या पुकारा. चालू करा, सुरू करा.
लक्षवेधी क्रमांक तीन.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी या लक्षवेधीच्या माध्यमातून
एक एक मिनिट, खाली बसून घ्या. हे बघा, बसा खाली, बसा बसा खाली.
गेवराई विधानसभा मतदारसंघामधील जे बत्तीस गावं गोदाकाठला येतात त्या बत्तीस गावांच्या महापुरानंतर पुनर्वसनाच्या विषयामध्ये त्या ठिकाणी मी हा आपल्याकडे लक्षवेधी मांडलेली आहे. या ठिकाणी अतिवृष्टी मराठवाड्यातील आपल्या बीड जिल्ह्यामधील गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला गोदावरी नदी त्या ठिकाणी वाहते अध्यक्ष महोदय, एका बाजूला सिंदफणा त्या ठिकाणी वाहते. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोठा पाऊस त्या ठिकाणी अवकाळी झाला.
थोडक्यात पॉइंटेड प्रश्न घ्या.
विचारतो अध्यक्ष महोदय, विचारतो, दीड मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय.
तुम्हाला मी अजून दीड मिनिटं देतोय, दीड मिनिटात संपवा.
या ठिकाणी अतिवृष्टी झाली अध्यक्ष महोदय आणि गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी वरती पाऊस झाल्यानंतर पैठणच्या जायकवाडीचं जे काही डॅम आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथून विसर्ग केला आणि या गोदाकाठच्या बत्तीस गावांना त्या ठिकाणी त्या पाण्याने वेढलं गेले अध्यक्ष महोदय.
तीन.
माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न पहिला त्या ठिकाणी मंत्री महोदयांना आहे की हे जे काही बत्तीस गावं गोदाकाठचे आहेत यांच्या पुनर्वसनाचा विषय दोन हजार सहा पासून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे.
चला, उत्तर कोण देत आहे?
मला माझा प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय, एक मिनिट द्या फक्त, एकच मिनिट, एकच मिनिट फक्त.
मग विचारा पॉइंटेड, मी उत्तर घेतोय, तुम्ही विचारा.
ह्याच्यामध्ये या पुनर्वसनाच्या बाबतीत असेल किंवा तिथं वेगवेगळ्या उपाययोजना करणे गरजेचं आहे आपत्ती व्यवस्थापनमध्ये, त्या उपाययोजना करण्यासाठी यासाठी एक मंत्री महोदयांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या सगळ्या चर्चेसाठी आपल्या दालनामध्ये एक बैठक ती आयोजित करावी आणि तिघांचा विषय हा राजेश विटेकर असतील किंवा हिकमत उढाण असतील, आमच्या तिघांची एक संयुक्त बैठक दालनात आयोजित करावी, त्याच्यातनं चर्चा होईल.
आता नको, वीस मिनिटात मला सात लक्षवेध्या संपवायच्या आहेत, कशा संपू? नाही नाही, आता नाही, आता नाही, नंतर देतो. जागा जागे वेळ नाहीये हो.